अरे पण मग आता कसं जाणार?
<laughs> काय झालं?
म्हणजे इथून डायरेक्ट नाहीये, बोरिवलीवरून विरारला जायला ट्रेन आहे. ओके.
होत आहेत फ्रेंड सकाळचे सव्वा सात. आपण तयारी वगैरे करून रेडी आहे निघण्यासाठी.
हा हा, मी पण माझी तयारी झाली आहे, हर्षी बाकी आहे. भाव्याची तयारी म्हणजे मी ती झोपेतच आहे, तर मी फक्त तिच्या कथाशी पण ते लोक उठून पाण्यातच जाणार आहेत खेळायला, म्हणून मी तिला काय आंघोळ नाही घातली. मग मी तिला तसेच कपडे घातले, म्हटलं चल जाऊ तिकडेच गेल्यावर.
भाव्याची झोप झाली नाहीये फ्रेंड्स. भाव्याला असंच झोपेतच मम्माने रेडी केलंय आणि असंच घेऊन जाणार आहे आपण. Good morning friends, welcome to the new vlog. तर आता आपण सकाळीच चाललोय विरारला. पूजाचा बर्थडे, त्यात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. पूजाचा बर्थडे सेलिब्रेट करायला आपण चाललोय विरारला. कुठे?
मानस
मानस रिसॉर्ट. आपला आज त्यांच्या म्हणजे काही दिवसां अगोदरच त्यांच्यासोबत बोलणं डिसाईड झालंय. बाकीचे डिटेल्स पुढे गेल्यावरती आपण शेअर करू. आता तिघेही रेडी झालोय. मी आंघोळ केली, पूजाने केली, बट ह्याला असंच तिथंच पाण्यामध्ये गेल्यावरती आंघोळ करणार आहे. है ना बेटा? झोप झाली? ती चालली आहे पूजा पळत, because seven forty एटची ट्रेन होती आणि सेवन फॉर्टी एट आपल्याला इथं बाहेरच झाले. लगेच या संडे असल्यामुळे ट्रेन्स थोड्या लेट आहेत. ही मला वाटलं लेट असेल संडे म्हणून.
नाही, ती बरोबर आली. मोबाईल मध्ये ऍप मध्ये चुकीचं दाखवत होती.
अच्छा, तर आपण पोहोचलो आहे फ्रेंड्स आठच्या पहिल्याच, बट ट्रेन सुटली आहे विरारची. तर आता अर्ध्या तासानंतर दुसरी ट्रेन आहे.
पिशवीच नाही त्यांच्याकडे, मग काय करू?
Thank you. तुमचं नाव ताई?
अस्मिता मांडवकर.
भेटून बरं वाटलं ताई. अच्छा,
Hi. Thank you. Thank you. Thank you. Bhavya.
झोपेल. सकाळी सकाळी असेच निघालो फ्रेंड्स, म्हणून सगळ्यांना लागली आहे भूक. तर आजूबाजूला कुठे स्टोअर ओपन नव्हतं, तर आपण थोडं वेस्ट साईडला आलो आणि शिड्या उतरल्या उतरल्याच आपल्याला इथं एक शॉप भेटलं, तिथूनच आपण बऱ्यापैकी स्नॅक्स घेतले. आता चला पळत पळत जाऊ आणि परत त्यांना जॉईन करू, कारण की आत्ताची परत ट्रेन यायला पाच मिनिटं बाकी आहेत. पोहोचलो आपण विरार स्टेशनला फ्रेंड्स, आणि लवकरच पोहोचलो.
स्टेशनच्या बाहेर पडायच्या पहिलाच आपल्याकडे कुणीतरी आलेत एक दादा आणि ते बोलतात आहे की सोबत काय बोलले ते?
ते माणूस हा.
तेच आहे. चला, जास्त कुठं लांब जायची पण गरज नाही पडली. प्लॅटफॉर्म नंबर एक वरतीच आपल्याला भेटलं. हॅलो, हाय.
काय दादा?
हा जी,
इकडनं चला. ठीक आहे. चालतो इकडे व्हिडिओ करायचा.
आज खरंच तिचा बर्थडे आहे.
बर्थडे आहे का?
हा,
सो त्या thank you.
हॅपी बर्थडे.
So त्याच्या ह्याच्यानुसारच मग ती स्टोरी घेऊन जाणार आहे.
हा, चालेल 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 चालेल. आपलं घराचं काम चालू नाही तर मी स्वतः
thank you.
हा, नाही नाही, ठीक आहे, चालेल.
आले असतो.
नाही नाही नाही, अरे
आता मला लगेच निघायचं, तुमच्यामुळे थांबलेलो मी, नाही तर आज येणारच
नाही नाही, ठीक
नाही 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 नाही.
नव्हतो.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, पाहिजे.
चला,
हा,
चल.
कॉल करा ताई. हा,
हो हो, करते.
हो,
बाय बाय कर, बाय कर, बाय बाय.
चल चल मग.
बाहेरच आपलं ऑटो नीट पिकअप करून ड्रॉप पण केलं फ्रेंड्स. आणि आपण पोहोचलो मानस रिसॉर्टमध्ये आणि इथंच आहे आपला असा मेनचा प्लॅन. तिथं पूजाचा बर्थडे पण सेलिब्रेट करणार आहे आणि आपण सगळे एन्जॉय पण करणार आहे.
मॅम किती आहे? कितीला बंद होतं?
इथे बुकिंग ऑफिस आणि इथून एंट्री. तर आपण आता एंट्री करून घेऊ.
अरे, तुमची तिकीट काढली की नाही? तुम्हाला सांगितलं अलाउड नाही, तुला आणि भाव्याला अलाउड नाही.
तर एंट्री झाली आहे फ्रेंड्स आपली मस्तपैकी आणि आत आल्याला आपल्याला बऱ्यापैकी स्लाइड्स दिसतात आहे. आणि आतमध्ये म्हणजे अजून ऑनगोईंग काय काय अजून त्यांच्या स्लाइड्स बनतात आहे बरं का, पण ऑलरेडी जे आता रेडी आहे आपण त्याच्यामध्ये जाऊन एन्जॉय करणार आहे. त्यात दुसरी गोष्ट ही आहे की ॲक्च्युली प्लॅन केलाय खास करून मनाने पूजाचा बर्थडे सरप्राईज.
हा, आज पूजाचा बर्थडे आहे ना,
तिने सकाळी साडेसात वाजता कॉर्डिनेट करून करून एक केक शॉपवाल्यांकडून तिने केक पण अरेंज केलाय. प्लस रात्रीच तिने सगळं अरेंज, बलून विलून जे जे फुगवायची मशीन विशीन सगळं तिने अरेंज करून ठेवलंय.
आता तुम्ही नंतर बघा डेकोरेशन आपलं कसं थोडंफार करू आम्ही पण बघा.
आता जा हा ते करणार आहे मी एवढंच की पूजाला बाहेर काढावं लागणार आहे.
हा, काढावं लागणार बस ते बघू कसं काय करायचं भेटणार आहे.
हा, त्यात एक बरं आहे की रूम भेटणार आहे आपल्याला यांच्याकडून स्टे करून.
हा,
आणि म्हणजे आता सांगा म्हणजे हे आपण ह्याच्यासाठी आलो फ्रेंड्स, आपलं कोलॅबरेशन आहे आणि आपल्याकडं आपल्याला हे म्हणजे सगळं काय जे पण आहे ते फ्रीमध्ये, त्याच्यामुळं रूम पण आहे ना. तर चार्जेस जे जे असतील आपण ते एकदा कन्फर्म करून तुमच्यासोबत शेअर करू. स्विमिंग पूल तर रिसॉर्टचं हॉटेल, परत कॅफे पार्टी, बसण्यासाठी slides, rain dance, changing room आणि प्लस स्टे साठी आहे बा. पहिला कपडे चेंज करायचे आपल्याला. चला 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 चला, का पहिला कपडे चेंज करूया मग जाऊया. तिला आताच जायचंय पाण्यामध्ये, तिला सांग कपडे चेंज कर. तर मी पहिलाच चेंज करून घेतले फ्रेंड्स आणि आपण आता चाललोय नाश्ता करायला. रिसॉर्ट बाकीचे चेंज वगैरे करून येतात आहे. मी तोपर्यंत बसलो आणि फक्त एक्झामाइन करतोय की आपल्याला रील कसे कसे काढायचे, कारण की वेळ आपण कमी स्पेंड करणार आहे, कारण की आपल्याला नंतर लगेच घरी पण जायचं आहे. पटपट रील काढू, थोडंसं एन्जॉय करू आणि मग नंतरला निघून जाऊ. सगळं बऱ्यापैकी आपण डिसाईड करून घेतलं फ्रेंड्स आपल्याला काय काय रील काढायची आहे ते. ओके, वरतून इथून आपण झिपलाईनचं एक बघितलं, अजून शूटिंग चालू व्हायची बाकी आहे. परत म्हणजे बघा ही वाली रायफल शूटिंगचं रायफल शूटिंग चालू व्हायची बाकी आहे. झिपलाईन आहे इथे हंड्रेड रुपीज पे करून आपल्याला झिपलाईन सुद्धा भेटेल. प्लस एक क्लाइम्बिंग वॉल जिथे आपण थांबलो त्याच्या समोरच आहे. आले छोटासा बुग्गू,
हे आयच्या कुठे आहे?
ते आहे माझ्याकडे.
हे बंद आहे आता.
ओके, आता येलो वाली आहे ना, येलो वाले मध्ये तुम्ही येणार ना आता दोघं पण बसून ट्यूबवेल.
मग ते येलो वाली झाली, हे नाही ब्लू वाले नाही चालू आहे.
हे तीन वाजता चालू होईल ना आता, याचा टाइम झाला. हा आता एक वाजून गेलाय ना, बा एक वाजत आलाय तेव्हा.
आता वाजले किती आहेत?
आणि त्याला बाजूवाल्यांमध्ये ट्यूबची गरज नाहीये. भेटला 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 आहे ना. अरे हे सग- सगळ्यांचा पलटी होत आहे, तुमचं तरी नीट झालं. तुमच्या अगोदर ते दोघं आले ना, ते तो उलटे पालटे. स्लाइड वरून येताना त्याला शॉर्ट घ्यायचा होता.
खूप फास्ट आली आहे ती, अजिबात स्लो नाही.
हा खूप फास्ट आले.
खूप फास्ट आली, खूप फास्ट. आम्हाला असं वाटलं की आम्ही आता ह्याच्यामध्येच पलटी होतोय की काय.
कॅमेरा पडला होता फ्रेंड्स, डीजेआयचा आपला कॅमेरा पडला होता, पण त्यांनी लगेच शोधून पण दिला. आपण पूजाचा वेट करतो या साइड वरून यायचा. आणि बुकू बघा येल्लो मध्ये पार्टी एकदम.
त्या दोन स्लाइड आहेत ना, त्या बनतात आहेत ना, त्याच्या फक्त बोर्ड दाखवून काहीतरी
हा, अपकमिंग साईडचा होतो. तर बऱ्यापैकी आपल्याला जे पण रील्स मध्ये पाहिजे होतं फ्रेंड्स ते आपण कॅप्चर केलंय. आता थोडंफार आपण इथे व्लॉग करू आणि नंतरला मस्तपैकी एन्जॉय करू. हा, तर फ्रेंड्स बघा, स्टे साठी खाणं पिणं, आता बजेट आपलं सिक्स फिफ्टीचं जे एंट्री आहे, तर मग एवढं आपण जास्त पण एक्सपेक्ट नाही करू शकत. बट Puja, बाकीचं स्लाइड पाण्यामध्ये एन्जॉय करणं कसं आहे?
हाय, मस्त आहे, मस्त.
मस्त आहे. हळू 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 हळू, आरामात आरामात.
पहिला
हा, कुठे आता?
पहिला जायची नाही तुम्ही आता
हा,
झालं. मी फ्रेश झाली आहे आणि माझी पूर्ण तयारी वगैरे सगळी झाली. मीन्स मी जे पण जे पण भिजली वगैरे ते सगळं आता फ्रेश वगैरे होऊन माझ्या अवतारात जे होती ते रेडी झाली आहे. आणि या दोघांची अजून मजा चालू आहे. बाब्याला तर यायचंच नाहीये, तिला इथेच राहायचंय. तिला एवढी मजा आली पाण्यामध्ये.
आता एकच बाकी होतं फ्रेंड्स एन्जॉय करायचं, ते म्हणजे वेव पूल. ते करून घ्या. हे लोक ते येणार नाही, यांनी चेंज करून घेतलं.
ऍक्च्युली चेंज करायला खूप उन्हाने ना खूप जास्त त्रास व्हायला लागला होता, त्याच्यामुळे मी चेंज करून घेतलं. मयामुळे आता काय पाण्यात आलीच नाही, पण जास्त खूप जास्त त्रास व्हायला लागला होता म्हणून मी म्हटलं चेंज करून घेते. आणि हर्ष तसा पण व्हिडिओ काढत होता, त्याच्यामुळे त्याला काय एन्जॉय करायला नाही भेटलं, मग तो आता एन्जॉय करतोय. सो आता आपण बघूया दोघं जण काय वेव पूल मध्ये मजा करतात ते.
तर मस्तपैकी वेव पूल मध्ये फ्रेंड्स मी आणि बुगू आम्ही दोघं चाललोय. आई मजा येते ना? ओ छास ओ चल. हो, खूप सारे लोक एन्जॉय करतात मस्तपैकी वेव पूल.
तर तिकडे ते दोघं जण आहेत तिथे, माहित नाही तुम्हाला दिसतील की नाही, मी झूम करते थोडस. तेव्हा भाव्या तिथे त्याला घेऊन गेले आणि I think आता वेव पूल बंद झालाय, लास्ट होता वाटतं त्याचा. आणि खूप एंड झाला, खूप जास्त ऊन आहे. मी कधीपासून इथे उभी काढते, व्हिडिओ रेकॉर्ड करते, पण माझे पाय एवढे भाजतात ना, मी त्या पाईपचा पाईपचा हा सहारा घेते कधीपासून. आणि आले दोघं पण आता. असा काही आमचा असा काही आमचा बर्थडेचा प्लॅन होता, मीन्स बर्थडेचं हे केलंय, डे आम्ही सेलिब्रेट करतोय. आणि आता असा विचार चालू आहे की थोडा तेवढं सेलिब्रेट केलंय, सो जाऊ आता आपण घरी आणि पुढे बघू काय करायचं ते.
कंडक्टर एक पंढरपूर का तिकीट द्याव, तिकीट द्याव.
चला घरी जाऊया बघू.
आता बस झालं बेटा,
घरी नाही जायचं
बस झालं, आता घरी जाऊया सर.
का कुठे जायचं?
या पोरीला रिटर्न निघायचंच नाही पूलच्या बाहेर. लंच टाइम फ्रेंड्स, तर आपण आता चाललोय मस्तपैकी लंच करायला.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही टाईपचे फूड आयटम्स अवेलेबल आहेत. नॉनव्हेजची विंडो त्या साईडला, व्हेजची ह्या साईडला होती. आणि आपण काय चूज केलं, व्हेज की नॉनव्हेज?
Veg veg.
जेवण झालं फ्रेंड्स, ॲव्हरेज आहे, टेस्टी आहे. ओके, नूडल्स नूडल्स नक्की ट्राय करा जर तुम्ही इथे आलाच तर. त्यासोबत बघा, जेवढं जेवणाचा टाइम आहे तोपर्यंत बाकी सगळं स्लाइड्स, पूल सगळं बंद आहे. बघा, गेटच लावून टाकलं आज जायला.
काढणार, मला गरम होते हर्ष, मला रूम मध्ये जाऊन बसायचंय.
चल तिथं तिथं गार्डन मध्ये चल, तिथं फोटो काढूया.
अरे तू चेंज करून घे ना.
बेकार चटके लागत आहेत पायाला, लवकर माती भेटावी. ही तर अजूनच गरम आहे. हा मग चल, ते बंद कर. चल, टी शर्ट नीट कर पहिला. हम्म. चल.
फालतू तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत की ह्याच्या मैत्रिणी आहात ग?
भलतच काहीतरी बोलतोय.
भंगार लोक.
किती पाठी लागली माझ्यासारखं, आत का नाही जाऊ देते, आत का नाही जाऊ देते.
मी म्हणते कधी नव्हे तर मला फोटो काढायला घेऊन चाललाय, तिकडे बघितलं.
हिला कुठं कुठं घेऊन गेलो जेवायला सर.
भाव्या खाताना अजय मला
हा झोप आता तिथे तसंच आहे, झोप आहे तसं.
अरे म्हणलं इथे झालंय काय, पटापट मुलगी पुस्तक कसं ठेवून लगेच झोपून गेली.
अशा प्रकारे आमचं डेकोरेशन झालेलं आहे सक्सेस. बघा आता कसं वाटतंय.
हा ते
म्हणजे तुम्ही डेकोरेशन करत होता भंगार लोक.
हा.
मी म्हणते मला सोडत हा इथे तिकडे जा तिकडे जा, इथे येऊन बसवलंय काय म्हणते. अरे मी म्हणते, तुला लाज वाटते का आतमध्ये? मी सांगते ना दोघींना तर येते बाहेर.
अरे का ऐकायलाच तयार नाही.
तिथं बिया माझे माझं फुगा फुगा तो फुगा जरासा वर कर तुला तिकडचं. तुला माहिती होतं, तुला आयडिया आली म्हणजे आमचं झालं.
ना
अरे हिनी रात्रीच सगळे अरेंजमेंट करून ठेवले होते.
तुम्हाला आता विचारते तुम्ही काय बोलताय काय बोलताय, हेच आमचं बोलणं होतं.
आणि तिने केक सकाळी साडेसात वाजता दुकानवाल्याला हे करून घेतला.
तुला माहितीये ट्रेनवर तो ट्रॅव्हल केक करून आणला. तू बोललीस ना मला ते मी काकीला लावते ना, तिकडे नाही मी पिशवी
हा, मी म्हणते तेच म्हणते, अशी काय मला पिशवी पण नाही देते.
हातात घेईल का टेट्रॉन कोडवारा
हा.
हे अरे ते दोघांना तरी केक कापताना उठवायचं होतं ते.
जाऊ दे आता, झोपले झोपले रे, कंटाळले ती लोक.
हम्म.
Happy birthday, happy birthday to you, dear Puja, birthday to you.
May God bless you.
हे घे.
पूर्ण मॅट झाला. ते काय Puja?
बघ बघ.
मामी आता तोंड धुतल्या.
लाव, तू पण लाव, तू पण लाव.
That's it friends, संध्याकाळ होत आली. आपला जेवढा एन्जॉय करायचं होता करून घेतला. आता थोडं घरी जाऊ, मस्तपैकी रेस्ट करू. एवढंच की बाजूला टाइमपास करायला गार्डन पण आहे छोटंसं लहान पोरांचं. आणि आपका अपकमिंग स्लाइड्स आयुष हे पण लवकरच तयार होतील, म्हणजे अजून जरा इथं एन्जॉय करण्यासाठी अजून काय काय ऑप्शन्स अवेलेबल होतील. बाहेर निघायचा टाइम फ्रेंड्स, त्यासोबतच आपण बाय बाय करतो बँडला. Thank you. अरे इथं केक पण अवेलेबल होता बोलत होते बघ, all variety cake available party. चला, thank you so much.
या.
छान वाटलं एकदम भेटून आणि मजा पण आली फार.
Thank you. Bye दीदी, बाय बाय.
bye.
चला
चला चला चला. हो हो हो. छानपैकी आपण आता एन्जॉय वगैरे करून आपण निघालोय फ्रेंड्स. पोहोचलो आपण विरार स्टेशनला. Thank you thank you thank you thank you. तुमचं नाव?
Darshil.
Darshil. Nice to meet you Darshil.
तेच, thanks.
Thanks. Train पकडली फ्रेंड्स आपण आणि आपण आता निघालोय घरी. मस्तपैकी जायच्या वेळेस आपल्याला खाली ट्रेन भेटली. हे बघा,
Make your mobile your ticket and save time and money.
बाकीचे सगळे बसलेत, मी थोडा वेळ उभा राहतो, थोडी हवा खातो आणि मग नंतरला आत जाऊन बसतो.
May I have your attention, please? The station is your property. Please help us keep the station and coaches clean.
Friends, त्यानंतर आम्ही घरी ट्रॅव्हल करत आलो आणि घरी आल्यानंतर आम्ही थोडं रेस्ट केला आम्ही सगळ्यांनीच. आणि मग नंतर आम्ही जेवण पण केलं. एवढंच की सगळे दमले होते, तर आम्ही थोडं रेस्ट केलं जेवल्यानंतर पण. आणि नंतर माया आणि मना दोघेही घरी गेले कुकी सोबत. पण टाकलाय.
आणि लिटरली आम्ही आज सव्वा दहाला झोपतोय आणि because उद्या सकाळी बुकूची शाळा पण आहे.
येस, स्कूल आहे हो.
Thank you so much ज्यांनी ज्यांनी मला विश केलाय, ज्यांनी मला शुभेच्छा दिल्यात बर्थडेच्या, त्यांना खरंच मनापासून thank you.
तर इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे लगेच उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye. Have a great day.